पूजा.
असं दारू पिऊन पिऊन एका दिवशी मरून जातो ना, आमचं कसं होणार?
अरे हे फकड्याला तो यम सुद्धा हात लावू शकत नाही. ए? अरे कोण आहे तू?
तुझ्या दारूचा घडा भरलेला आहे, मी तुला ने आलो आहे.
आ, मला नका नेऊ यम दादा, मला जगायचंय, मला मरायचं नाही. मी तुमच्या पाया पडतो, दारू सोडतो.
तू असं म्हणतो आणि दोन दोन क्वार्टर हाणतो.
पण त्यांनी दारू सोडली तर तुम्ही त्याला नाही ना नेणार?
ठीक आहे, पण त्याची आजच्याच दारू सुटली पाहिजे.
तुझ्या बापा तुम अहो एका दिवसात कोण दारू सोडत का?
अरे दारूच काय, चेरेस, गांजा, ड्रग्स याच्यासारखी कितीतरी व्यसने सुटतात, ती पण एका दिवसात. फक्त पाच मिनिटाचा खेळ आहे. चल माझ्या सोबत. झोप इथं. डॉक्टर या.
थोडी प्या दारू.
नाही नाही नाही, नको नको नको, नाही नाही ना,
वास घ्या, वास घ्या थोडं. घ्या वास.
अहो नको डॉक्टर साहेब, ते
नाही, इच्छा झाली ना तुमची पिण्याची, प्या.
नाही नाही, ते दारूचे वास घेतले तरी मला असं उलटी झाल्यासारखं होतं या.
चला, एकतर मार्गी लावला आता.
परत नाही दारू पिणार?
कधीच नाही.
राज्य व्यसन मुक्ती परिषद. फक्त पाच मिनिटाच्या उपचाराने दारूचे व्यसन पहिल्याच दिवशी शंभर टक्के सोडवा. कोणतेही लिक्विड, इंजेक्शन, स्प्रे किंवा ऍडमिट न होता शंभर टक्के नॅचरल, नो साईड इफेक्ट. व्यसनमुक्तीसाठी एकदा अवश्य भेट द्या. कृपया ही जाहिरात गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवा. तुमच्या एक शेअरने कोणाचा तरी संसार वाचेल. व्यसनमुक्तीसाठी आजच संपर्क करा. त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न पंच्याऐंशी झिरो पाच, पंच्याण्णव अकरा पासष्ट पन्नास सत्तर. पत्ता टेंभुर्णी करमाळा रोडवरती कंदरची शिव, दत्त मंदिर रोड, फुट जवळगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. रिझल्ट नाही मिळाला तर संपूर्ण उपचार मोफत.